सोहळाही बघतात. या ठिकाणी आमचे जुने स्नेही, त्यांचं आमच्यावर काही दिवस फार प्रेम होतं, दिनकर अण्णा. अण्णा आता शेवटचा प्रवेश, याच्या पुढे इकडे तिकडे जायचं नाही, इथेच राहायचं आता. त्यांचे सर्व कुटुंबीय, त्यांचे चिरंजीव, आमच्या वहिनी साहेब, सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शाहू महाराज खैरे, त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. माजी महापौर यतीन भाऊ या ठिकाणी आहेत वाघ, त्याचबरोबर आमचे मित्र माजी आमदार नितीनजी भोसले, आम्ही विधानसभेत सोबत होतो कुठल्या वर्षी, नऊ ते चौदा, नऊ ते चौदा पाच वर्ष ते माझ्या सोबत त्या ठिकाणी होते, त्यांचा सुद्धा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. आमचे मित्र पांडेजी, त्यांचे चिरंजीव, आमच्या सुनबाई यांनी सुद्धा या ठिकाणी, माजी महापौर आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. असे अनेक मान्यवर त्यांच्यासोबत मोठे पदाधिकारी, मग मनसेचेही आहेत, काँग्रेसचेही आहेत, उबाठाचेही आहेत, सर्वांनी भारतीय वैशालीताई भोसले पण या ठिकाणी आहेत. कुटुंबीय म्हटलं म्हणजे सगळे आलं, सर्व कुटुंब आलं, तर यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. भारतीय जनता पक्षासारख्या एका मोठ्या पक्षामध्ये त्यांनी आज प्रवेश केलेला आहे, मुख्य प्रवाहामध्ये प्रवेश केलेला आहे. आपण बघताय राज्यभर किती मोठ्या संख्येमध्ये प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ते करतायत. जुने कार्यकर्ते, काँग्रेसचे अनेक वर्षांपासूनचे कार्यकर्ते, सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहेत. दोन दोन तीन तीन परिवार त्यांचे काँग्रेसमध्ये राहिलेत, ते सुद्धा या पक्षामध्ये प्रवेश करतात.